लातूर जिल्हा सकल जंगम समाजाच्या वतीने लातूर जिल्ह्यातील भूमिपुत्र प्रशासकीय अधिकाऱ्यांचा गौरव सोहळा व करिअर मार्गदर्शन सोहळा दिनांक 2 मार्च रोजी आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यासाठी काशीपीठाचे श्री 1008 जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य महास्वामी, श्री 108 डॉक्टर शांतिवीरलिंग शिवाचार्य स्वामी, महादेव शिवाचार्य वायकर महाराज आणि डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. लातूर जिल्ह्याच्या महिला जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांनी या कार्यक्रमाचे अध्यक्षपद स्वीकारले होते. छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी व जिल्हा दंडाधिकारी IS Dilip स्वामी यांचा या सत्कार सोहळ्यात विशेष सत्कार करून त्यांना सन्मानित करण्यात आले. त्यानंतर दिलीप स्वामी यांनी लिहिलेल्या शिवपाठ या पुस्तकाचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या आणि जगद्गुरूंच्या शुभ आशीर्वादाने करण्यात आले. यानंतर लातूर जिल्ह्यात भूमिपुत्र अधिकाऱ्यांचा सन्मान करून उपस्थित मान्यवरांच्या शुभ आशीर्वादाने त्यांना गौरवण्यात आले.
परमपूज्य श्री श्री 1008 जगद्गुरु डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वनाथ महास्वामी यांचा आगमन झालेला आहे. प्रथम आपण सर्व नतमस्तक होऊन श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय.
असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतं गमय, मृत्योर्मा अमृतं गमय. ओम शांती ओम शांती ओम शांती ओम.
माननीय श्री शांतीशिवजी स्वामी यांचे प्रतिनिधी स्वामी सर मंचावरती येत आहेत. मी स्वामी सरांना विनंती करतो की आपण समोर संपन्न होत असताना आम्हाला मनस्वी आनंद होतो आहे.
विश्वनाथ शिवाचार्य महास्वामीजी यांचा आशीर्वाद घ्यावा.
यानंतर लागलीच या ठिकाणी लिटल शाळेच्या संचालिका शिवलीलाताई चोळखणे व त्यांच्या स्टाफला विनंती आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी डिजिटल Pune न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.